नमो पार्वती पते हर हर महादेव. मैत्रिणी कोण कोण आल्या? मग दोघी कशी दिसत नाही माग? ती दोघी कुठे भेटले?
पण पूर्ण लवकर होत नाही.
तुमचा मन साफ असेल तर सर्व बरोबर. ते एकमेव आपले भारताचा मंदिर आहे जिथे आपले भारत माताचा प्रतिमा लावलेली. मी तुम्हाला ते पण दाखवतोय, बघा पाहू शकता तुम्ही भारत माता.
4 लाख रुपये कमिशन खाले. हा, 4 लाख रुपये कमिशन.
आम्ही लिंबू कांद्यावर फिरवतो ना, लोक आमच्यावर फिरवतात.
अच्छा, हे बघा बजरंगबलीची मूर्ती बघा केवढी मोठी. ए कितने फूट की है दोस्त? आता रेसिंग लागलेली आमच्या होडीची, बघूया कोण जिंकतो. ये आम्ही जिंकलो. म्हणजे नर्मदा नदी आणि कावेरी नदीचा हा संगम आहे. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय, जसं अयोध्याला गेलेलं तर आता चाललोय आपण उज्जैनला, महाकालच्या नगरीत. जसं मध्य प्रदेशमध्ये तुम्हाला माहिती आहे उज्जैनला. आणि बघूया तिथून गेल्यानंतर आपण जर आपल्याला ओंकारेश्वरला जायला भेटलं तिथं पण जाऊया. आमचा प्लॅनिंग तर आहे उज्जैनच्या महाकालचं दर्शन घेतल्यानंतर ओंकारेश्वरला जायला. आणि तुम्ही लोकांनी जर अयोध्येचा ब्लॉग बघितलेला असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा आणि तिन्ही चार दिवसाचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आणि मशाचा जत्रेचा सुद्धा ब्लॉग आलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघा. आणि समोर आहे राज, अक्षय आणि चेतन आला. भाई सुट्टी भेटली का तुला?
भेटली भेटली बाबा.
भाऊचा चायनीजची गाडी आहे आमच्या दिव्यामध्ये, अनंत फॅमिली जो आपला कुठे तळावाच्या इथं. आणि मस्त अजून तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल त्याचा सुद्धा. आणि इथं आमचे ड्रायव्हर भाऊ बसलेले आहेत. हो हॅलो शैलेश, काय काय गडबड आहे तू? तेजा कुठं? तेजा. आणि इथे आम्ही थांबलोय CNG भरण्यासाठी. CNG भरण्यासाठी थांबलोय कारण की गाडी आमची CNG घेतली, आम्ही शेटत नाही तेवढा डिझेल पेदाशी घेतलं तर बघू जिथे जिथे CNG भेटेल तिथे CNG भरू. आणि CNG नाही भेटलं तर पेट्रोल आपला जिंदाबाद आहे. आणि असाच आपला मजाक मस्ती चालू असेल तर आपण जाऊया मस्त. असंच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि भरभराट या ब्लॉगला सुद्धा प्रेम द्या. चला बाबा, आता कुठे पोहोचलोय काय माहिती, पण वेळ झाले जेवणाची आमची. चेतन काय आहे? बसला बी नाही ना, जोर घेतले काही?
अजून घेतली नाही, जोर जोर घेणार थोड्या वेळात.
काय आहे, काय आणलंय तू?
आज आपण आणली वटाण्याची भाजी, पनीर टिक्का,
अरे वा, इथं पण भाज्या, इथं पण भाजी, इथंही भाजी. अजून काय आणलंय? अजून काय आणलंय तुम्ही?
छोले छोले.
अजून आणले छोले भटुरे नाही, <laughs> छोलेची भाजी आणली.
इकडे काही
आणि अखिलेश, ए अखिलेश, वाढदिवसाचे परत तुला एकदा ऍडव्हान्स मध्ये happy birthday, happy birthday, happy birthday. आणि हे बघा मस्त इथं चला जेवायला घेतोय आम्ही मस्त.
ओय, चम्मच एकदा तर त्याच्यान भरू नका.
जेवतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो भाई.
चम्मच यांचा तेन भरू नका.
इथं घाई बघा किती चालले. अरे हो अक्षय कोला
चम्मच यांचा तेन भरू नको.
त्या खरा बोल का भाजी त्या बी बरोबर.
माझ्या बाबाच्या.
हे आमचा कुक आहे का, आम्ही जेव्हा पण फिरायला जायचो ना कुठे, आता आम्ही जातो जेव्हा पण, तर अक्षयच फक्त आमचा करतो आणि आम्ही भांडी घासायचं काम करतो. हे अखिलेश तुला काय पाहिजे?
तू बघाल ते ओळख नाही मग कॉम्प्रो.
कॅडबरी 160 वाली, 170 वाली आहे, सॉरी.
कर पोराला देशील का नाही आमचे?
Then then
बघ नाही तर तुझं नाव भरू इथं आम्ही लाईव्हला आता.
देव देव.
त्याला आता देईल मी 6 पीस.
कैल्या 6 पीस नाही तर डेअरी मिल्क आहे काकी.
आता सापी जायचं नाही तर तिकडे जाऊन काकी.
आता 6 पीस.
ऍक्च्युली एक डील केलेली आहे आम्ही डेअरी मिल्कची. अक्षयला तर डेअरी मिल्क भेटलेली आहे, त्यात मला पण छोटासा हिस्सा असेल. आणि याला भांजे का नाही भाच्याच तुला काहीच नाही,
2 बजे.
मी लाईव्ह मध्ये नाही बघायला बोलत.
कॅमेरा समोर काही नाही बोलत, लाजतो तो, लाजतो तो कॅमेरा समोर बोलायला. बिंजोड आहे आमचा पोरगा. आता 26 जानेवारी पण कोण भेटला नाही, कोण आला नाही, पाठी आमची खाली गेली.
आमच्या भावाचे जमले आहेत दोघांचे.
चला चला
एकटाच भाऊ आहे सगळे.
सगळे भाऊस आहेत तिथे, सगळे भाऊसच आहेत. जरा जेवलोय मस्तपैकी, वाटाणे भाजी थोडीशी राहिली, बाकी पनीर आणि छोले बिले.
गुलाबजामुन भंगार देऊ.
नमो पार्वती पते हर हर महादेव. आणि बम बम बोले. फायनली 12 तासाच्या प्रवासानंतर आम्ही उज्जैनच्या महाकाल म्हणजे आपली उज्जैनची जी नगरी आहे तिथे पोहोचलो आहे. आणि गाडीत आल्या आल्या ना तुम्हाला सांगू, आम्ही लसूण चुडा होता ना, एवढी झोर घेतलेली ना. तर चेतन कुठून आणलेला?
Prem sweet.
Prem sweet, Prem sweet. आणि एवढा प्रेमात होता ना तो खरोखर. आमच्या म्हात्रे गेटला दिव्यात प्रेम स्वीट खूप फेमस आहे, म्हणजे जाम जुन्यापासून त्यांनीच भाव वाढवला आमच्या जागेचा. <laughs> आणि एवढं भारी लागला लसूण चुडा. आणि आता वाजलेले आहेत 11. आपण अजून मला असं वाटलं का थोडा लवकर आलो असतो तर थांबा तुम्हाला काहीतरी दाखवते. बघा इथे काय झालेलं आहे बघा, <laughs> चक्का जाम झालेला आहे.
चक्का जाम.
तर बरं आपण घेऊया बाबांचे दर्शन, पण नाही भेटणार महादेवांचं दर्शन घ्यायला तिकडे, कारण की वेळ झाला, 11 वाजता मंदिर बंद होतो. आणि भस्म आरतीचा प्रयत्न करू जर सकाळी जायला भेटला, कारण की पासेस वगैरे असतात, ऑफलाईन असतात. तो बोलला ठीक आहे, आता चलो अभी डायरेक्ट आपण जाते हॉटेल पे, म्हणजे हॉटेल घेऊया आणि नंतर आपण मस्त घेऊया. हर हर महादेव. जस्ट आलोय आता गाडी पार करून आणि इथे खूप सारे हॉटेल्स आहेत, खूप म्हणजे ना जस्ट आपल्या हॉटेल आम्ही हॉटेल घेतल्या, हॉटेलच्या मागेच मागच्या साईडलाच म्हणजे मंदिर आहे. सो म्हणजे जस्ट उठलो तर 2 मिनिटावरच जायला लागेल सकाळी सकाळी. तर बघूया प्रयत्न आता होतो जरा फ्रेश आणि आपण बघूया आता जर बघायला काय भेटेल तर ठीक आहे, ना तर मग आता उद्या सकाळी आपण बघूया. आणि आम्ही आता पाण्याची बॉटल वगैरे घेतो. हा हा थंडी लग रहा है गुरु.
चलो चलो.
हा पाण्याची बॉटल ही लोक घेत होती, तर घेतल्या पाण्याची बॉटल. आता आपण जाऊया आपल्या हॉटेलमध्ये आणि मस्त फ्रेश होतो. चला बर्थडे बॉय आता इथं झालेला रेडी आणि त्याला बाई फोन येता नुसतं. बघू जरा केक बघा, मस्त आहे. अखिलेश भाऊचा बर्थडे, गोल्डन बॉय. चल केक घेता कापू. To you, happy birthday to you, happy birthday dear Akhilesh, happy birthday to you. तेजाची dairy milk भेटले.
आवरी जपून ठेवली तुझी.
अक्षय भावासाठी आणलेली डेअरी मिल्क.
खाली तुझ्याच भेटली का?
आखी आहे का माझी?
ए आम्हाला बी
कसा हिस्सा? आखी बर्थडेला की भेटले, कोणाला भेटणार नाही.
कोणला गाडी नाही तो आम्हालाही भेटेल हिस्सा. आता आम्ही खाणार आहोत मस्तपैकी जरा जरा महा आणि पहिला जेवून घेतो, जाम भूक लागलेली आहे. आम्ही सर्वांनी जेवण आता काढले, आता पहिला जेवून घेतो आम्ही. चला बाय.
हा तुला
जेवण काढलेलं आहे, पण जेवण कसं आहे ते आपल्याला माहित नाही.
हा की किती वेळ झाला आहे किती नाही, नाही का, जेवून त्या पहिला. आणि थंडी खूप आहे इथं, खूप म्हणजे खूप थंडी आहे. आत्ता आलोय दुकानामध्ये. जसं तुम्हाला माहिती असेल आपल्या महाकाल नगरीत आल्यावरती ड्रेस कोड तर महाकालचा घ्यावाच लागेल. आणि इथे सर्व कलर वाईज दिलेले आहेत. लास्ट टाइम आलेलो तेव्हा मी येल्लो कलरचा घेतलेला होता आणि त्याच्यावर म्हणजे एकदम भारी वाटत होता. आणि ओढणी असते ना ती पण होती मस्त, ब्लॅक कलरमध्ये होती आणि जाम भारी वाटत होती. तर यावर्षी मी चेंज केला आणि यावर्षी मी असा विचार केला की मला समजलं आहे की महाकालला आपल्या ब्लॅक कलरचेच आहेत आणि त्यांना ब्लॅक कलर जास्त शोभतं. तर that's why मी हे एक व्हाईट कलरचा घेतला आहे आणि हे एक घेतला आहे. आणि इथे दो हे किती रुपयाला भेटतं हे सर्व?
Only 120 rupees.
120 रुपीजला. म्हणजे कुठलाही घेतला तरी 120ला भेटेल का?
Hindi Hindi.
Hindi नहीं रे, मैं ऐसा पूछ रहा है कौन सा भी लिया तो भी 120 रुपये का.
हाँ, 120 रुपये.
मराठी नहीं समझता तुझे? मराठी इतनी सुपर अच्छी भाषा है.
हिंदी मातृभाषा.
अरे हिंदी मातृभाषा होतो है MC Stan. <laughs> आणि घेतलाय आपण. आजो लुंगी घ्यायची का? आजूचा प्लान चाललाय ना का लुंगी बोलतो आपण वेअर करूया. आणि हे बघा इथे आहे
श्री अंगारेश्वर महादेव, भूमिपुत्र बाहुंगल अंगारेश्वर महादेव की.
जय जय जय. आणि मी तुम्हाला दाखवतो बाहेर ना या साईडला, हे बघा इथं इथून एंट्री होते जी 4च्या नंतर नॉर्मल असेल, नाही तर तुमच्याकडे जर पासेस असतील ना तर तुम्ही इथून जाऊ शकता. हे बघा हा पूर्ण या साईडला पूर्ण हे बघा इकडे आहे. आणि हा मंदिर परिसर आहे जिथं हा चेंजेस केला की तुम्हाला सकाळची मी कॉरिडॉर दाखवेनच पूर्ण. आणि इथं बघा लाईन आत्ताच लागलेली, सकाळी 4ची जी भस्म आरती होती त्याची लाईन आता तिकडे लागली, कारण की या लोकांनी पासेस काढलेले होते आणि ते पासेस असतात जसं जसं मी जर आज पास काढणार तर तो पास मला परवाचा भेटेल सकाळीचा. आणि तुमचं जर स्लॉट बुकिंग करायचं असेल तर 10-15 दिवसा अगोदर तुम्हाला स्लॉट बुकिंग करावं लागेल. चला आपण मस्तपैकी आता घेतलंय, थोडासा काहीतरी खाऊया आणि आता डायरेक्ट सकाळी भेटूया आपण. गुड मॉर्निंग, सकाळ झाली आमची आणि सर्व निघाले पार्किंगमधून. बर्थडे बॉय इथे आहे. बर्थडे बॉय वाढदिवसाचे तुला करोडो शुभेच्छा,
धन्यवाद धन्यवाद भाऊ.
उद्दंड आयुष्य लाभो, खरबो रुपये हो अरबो रुपये संपो. आता अरबो येताना खरबो संपताना असा होत आहे. राज कल क्या ऑफिस क्या?
यस भाई.
ऑफिस. आणि हा <laughs> फटी पडी आहे, फटी पडी आहे. आणि हा पार्किंग प्लॉट आहे पूर्ण. इथं लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा दुकानं होती इकडं, पूर्णपणे दुकानं होती, पण आता इथं पार्किंग केलं आहे, मस्त केलं आहे. आणि समोर पण इकडं जायला आतमध्ये गल्लीतून, तर जाऊया. मस्त ऊन लागतंय, सकाळी सकाळी फ्रेश झाले ना जरा, एकदम मजा जाऊया. आणि मी मस्त बघा रात्री टी शर्ट घेतले, टी शर्ट आणि ते महाकालचं. हर हर महादेव. चलो निकलते हैं अभी हम दर्शन के लिए. आणि मी तुम्हाला बरेचसे असे लोकेशन आहेत ते तुम्हाला ते पण दाखवतो. मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा नाही अलाउड आहे, तरी पण घेऊन आलोय. काय करणार आता, तुम्हाला लोकांना दाखवायला लागतं. हे बघा इथं आपले महादेव आहेत उज्जैन के आणि समोर
अनाथों के नाथ, भूतों के स्वामी, प्रत्यंड लोकपति, राजा धीरज, अवंतिका के बाबा, राजा महाकालेश्वर भगवान के
जय. फायनली झालेलं आहे दर्शन. आणि दर्शनानंतर आलोय, हा लोकेटेड आहे हा बघा महाल, जस्ट इथंच गर्भगृह आहे त्या साईडला. कसं वाटलं दर्शन होऊन? काही इच्छा विच्छा होती की तुझी? असं मना नाही लागे?
लवकर दर्शन होते.
हा,
इच्छा खूप आहे पण पूर्ण लवकर होत नाही.
तुमचं मन साफ असेल तर सर्व पूर्ण होईल इच्छा.
माणूसच साप.
चले दर्शन झालं, काय वाटतंय तुला?
मला चांगला वाटला, चांगला वाटला आम्हाला दर्शन.
चांगला वाटतं आम्हाला.
चांगलं वाटतं ना? काय इच्छा काय तुझी?
नाही इच्छा काय नाही, देवाची काय.
शैल्याचं लवकर लगीन जमावं माझी इच्छा.
फोटो काढ ना फोटो.
काय होतं इच्छा तुझी?
शैल्याचं लवकर लगीन जमावं अशी माझी इच्छा आहे.
आता बाबा जेव्हा जमवतील तेव्हा जमवतील नाही का शैलेश?
नाही, लवकर बाबांनी प्रयत्न लवकर करावं.
हा का? अरे बापरे, तुझं काय म्हणणं आहे?
माझं पार्टनर एकच आहे, लवकर लग्न होऊ दे आणि आम्हाला पार्टी देऊ दे.
अरे लग्नाचा म्हणत नाही ते, तुला लग्नाची का पडले त्याची? मी आता तुझा कसं म्हणणे, दर्शन झाला मस्तपैकी जरा
अरे दर्शन तर झालं, आता जेवायला भूक लागली.
तुम्हाला तेच तुला रे कॉंग्रॅच्युलेशन.
लग्न जमल्याबद्दल.
नाही लग्न कुठे आहे ते आता ढाबा आपण मोठा करणार आहोत, ढाबा अनंत फॅमिली.
पण चायनीजची गाडी म्हणून नको तो,
नाही ढाबा <laughs> काय बोलायचं नाही,
चायनीजची गाडी नको बोलू, आवरा खर्च केले होते धाबा बोल.
यांनी ना एक्सपांड केलं त्याच्या हॉटेलला. तर आपण कसं, आपण लहानपणापासून चायनीजची चायनीजची गाडी, चायनीजची गाडी, तेजा होत आहे फोन माझा, चायनीजची गाडी, चायनीजची गाडी. आणि याने आता ढाबा बनवलेला आहे आणि खूप फेमस आहे आमच्या इकडे त्याचा ढाबा खूप.
ते मेले.
चला आता हा दर्शन आहे आणि इथे दर्शन करून घ्या आपल्या महाकालचा. हा इकडे गाभार आहे मंदिराचा आणि इथे दोन्ही ओंकारेश्वर आणि तुम्हाला महाकालेश्वर ज्योतिर्लिंग बघायला भेटते.
मी पण इथे.
महाकाल सरकार.
लास्टचे लास्ट इयर म्हणजे 2022 आलेलो तेव्हा हे बघा इथे पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला या कॅमेऱ्यात दाखवतो.
हाय गाईज, आता मी
या साईडला ते जे आपण केव्हा बांधलेला 2022ला ना, आणि आता आहे 2024.
22ला 24 2 वर्षांनी परत आलेलो आहे आणि आता परत आम्ही धुमाकूल घालणार आहे.
तर 2 वर्षांनी आम्ही परत आलो. परत नाही आता चेंज करता ना आता परत, कारण की इथे येऊन आता परत नवीन बांधूया नाही का, तू पण बांध.
तो चेंज करून काय देवा नशीबच पोरामचं चांगले.
आणि तुम्हाला सांगू ना, इथे जेव्हा आलो ना याच्या महाकालच्या नंतर इथं काही गोष्टी मला समजल्या आणि आल्यानंतर खूप भारी आहे आणि इकडची वायू वेगळी आहे. तर चला आजूबाय, पहिला तुम्हाला दाखव चेंज करू, मस्त वाटतं जरा हे. आणि हे बघा ना तसे तसंच आहे, ह्याच्यात काही फरक झालेला नाही आहे. गाई झालेलं आहे आता दर्शन आणि आता आम्ही आलो महाकाल कॉरिडोर, जिथे आपले हा महाकालची नगरी नाही म्हणजे महाकाल कॉरिडोर का म्हणतात, कारण की या साईडला ना पूर्ण पूर्ण चेंजेस केलेला आहे.
महाकालची नगरी.
तलाव आहे, तलावाच्या नंतर तुम्हाला इकडं महाकाल सेतू बघायला भेटेल आणि पिलर्स लागले खूप सारे, म्हणजे कितीतरी हजार पिलर्स आहेत ते पूर्ण ना मंदिर तलावाच्या शेपला आहेत आणि मोठ्या मोठ्या मूर्त्या पण लागलेल्या आहेत. सो ते मी तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये दाखवतो. तर आता मी काय करतोय, तुम्ही सिनेमॅटिक बघा, मग त्याच्यानंतर मी येतो तुमच्याशी बोलायला. या साईडला पूर्ण भारताचे आपले ज्योतिर्लिंग दिलेले आहेत, जेवढे पण आपल्या भारताचे ज्योतिर्लिंग आहे तिथे तुम्हाला बघायला भेटतात आहे. आणि हा इथे एकमेव आपले भारताचा मंदिर आहे जिथे आपले भारत माताचा प्रतिमा लावलेली आहे. मी तुम्हाला ते पण दाखवतोय, बघा पाहू शकता तुम्ही भारत माता. आणि आपले जेवढे पण देवे आहेत त्यांचं इथं 9 देव्या आहेत, सर्वांची इथे प्रतिमा बनवलेली आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही भगवा धारी घेऊन आपले सनातन धर्माचा प्रतीक भगवा झेंडा. आणि समोर जे खालती म्हणजे आपले भारत देशामध्ये ना जेवढे 12 ज्योतिर्लिंग किंवा महत्त्वाचे जेवढे ज्योतिर्लिंग आहेत ते सर्व असं पूर्ण भारत देश आहे, कारण की भारत माताचं मंदिर आहे राईट. आणि इथं ज्योतिर्लिंग असे ठेवलेले आहेत आणि प्रत्येक ज्योतिर्लिंगीचा जो नाव आहे किंवा कुठल्या राज्यामध्ये कुठल्या प्रदेशामध्ये सर्व दिलेलं आहे. ते बघा, हा पूर्ण भारत देशाने याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे बघा ज्योतिर्लिंग. गाईज आमच्या गावातली माणसं आम्हाला इथं भेटलेली आहेत. अरे तू इथं आला, आग बीग लागली तर कसं होल? पक्का ना? हो, नाही तर तशी मी आग लाव लपडा होल मग, समजलं ना, विजवाला जायला लागेल मग इकडून. मग कधी ते कोण कोण आले?
चौघ. आणि पोरी किती आल्यान नक्की सांग, मैत्रिणी कोण कोण आल्यान? मग दोघी कशी दिसत नाही माग, ती दोघी कुठं? नक्की ना? चला हर हर महादेव. गावातले लोक भेटलेले आम्हाला. आणि आता चाललोय पार्किंग प्लॉटमध्ये, जिथे आपली गाड्या ठेवलेल्या आहेत. आणि इथे पार्किंग प्लॉट भारी केलेला आहे, म्हणजे टेन्शन नाही गाडीसाठी. आणि अंडरग्राऊंड पार्किंग सुद्धा आहे बघा, तिकडून अंडरग्राऊंड गाड्या येतात. आणि आता इथून निघतो आम्ही काल भैरवला किंवा ओंकारेश्वरला जाणार आहे. तसंच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. सो आपण आता आलोय कालभैरवला. आणि कालभैरवची विशिष्ट अशी आहे की या देवाला मद्य म्हणजे दारू चढावी लागते, कारण की काहीतरी प्रथा आहे, मला पण एवढी माहिती नाही, पण जेवढी नॉलेज घेईन मी त्याच्यानंतर सांगतो मी तुम्हाला. आणि हे बघा, हा पूर्ण मार्केट आहे इथं या साईडतून, आणि या साईडला बघा कालभैरव. कालभैरव पण ब्लॅकचे प्रतीक आहेत, कारण की इथं जेवढे पण गोष्टी असतात सर्व काले असतात. आणि इथे थोडंसं ना ते बघा, तुम्हाला बघूनच समजेल असेल की इथं काय असतं एवढं आहे बघा. इथे जरा जादू तंतर मंतर खूप गोष्टी आहेत. आणि कालभैरव आपल्या महाराजाला बघा इथं दारू चढावी लागते. हा एकमेव शंकराचा असा अवतार आहे कालभैरव की जिथे दारू चढावी लागते. चला आपण आता आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया कालभैरव महाराजांचा. जय कालभैरव. गाईज, इथे आल्यानंतर ना इथे सिस्टमच काहीतरी वेगळी आहे, मी तुम्हाला दाखवतोय बघा.
जमल जमल.
हे बघा इथे, आणि इथे ना पूर्ण ना या साईडला ना धागे बांधतात, म्हणजे लोकांची विशेष असतात ना ते इथं मागतात. यांचा ज्यांचा ज्यांचे हे बघा सर्व धागे वेगळे कलरचे आहेत. शैलेश, तुझी मनाची इच्छा पूर्ण होणारच, काही असू दे.
कसली?
कॉंग्रॅच्युलेशन मुलो आपला ढाबा एक्सपांड केल्याबद्दल.
Thank you. दुसरा बी कॉंग्रॅच्युलेशन येते.
नाही नाही, तो घाबरतोय लगेच. हर हर महादेव. आम्ही पोहोचलो आता मंदिरात. काल भैरव मंदिर आहे उज्जैन. आणि इथं हाय करतात ते पोरं आपली.
आपल्याला जायला.
शैलेश काय, शैलेशने नुसती जोर घेतले देवाना बघून. बाबा त्यातच मंदिरात पोहोचलोय.
देवालाच बघा दादा, बाकी कसला नाही बघा.
आणि मस्त आमचा बर्थडे बॉय त्या सोबत आहे. परत तुला वाढदिवसाचे करोडो करोडो शुभेच्छा, उद्दंड आयुष्य लाभू दे. जेवढ्या काय गोष्टी आहेत सर्व. हा भाई भक्त आहे महाकालचा, म्हणजे आपले शंकर देवांचा खूप मोठा भक्त आहे, खूप मोठा हाय तर हाय, खरं हाय तर आहे. आणि त्याची इच्छा होती इकडे यायची उज्जैनला, तर इच्छा झाली पूर्ण. आणि आता समोर माकड दिसतात, त्याच्यामुळे मोबाईल आतमध्ये ठेवतो, कारण की त्याच्या हातातून मारून जाईल. गोप्रो पकड जरा.
हर हर महादेव. महादेवांचं दर्शन झाले, काल भैरवांचं दर्शन झालं. आता मी जरा समोरून मी दर्शन घेतो तोपर्यंत.
6 रूम मागे 50-50 भेटल्या.
तोंड दाखव याला, तोंड दाखव.
हे अज्जू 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 अज्जू.
काय गाईस झटपडू नका तुम्ही.
येस. आणि ही गोष्ट खरी आहे.
किती
आणि याला ना मित्रांनो कंटिन्यू तुम्हाला माहिती आहे, कंटिन्यू स्टारबक्स लागतो याला कंटिन्यू.
हे नाही राजांना बघताना दाखवा ना.
माणूस आहे तो फुल
ते सोड रे माझा.
कोण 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 काय रे शैल्या, कोण
यो यो आजू हा. आजू एक
माणूस आहे तो, एक रुपया तरी जपवत नाही.
कोण कोण आहे हो?
4 लाख रुपये कमिशन खाले. हा, 4 लाख रुपये कमिशन खाले.
4 लाख रुपये.
तोंड लपवतो बघा.
माकला
4 लाख रुपये झाले.
हा, 4 लाख रुपये,
चलो गाईस,
अरे बापरे.
8 रूमचा कमिशन आणि 1000 रुपये पण पोरांना देत नाही. फक्त स्टार बघ लागतो, स्टार बघ.
देता देता तुम्हाला पैसे.
असं असं स्टारबक्सला नेणार तो आता काही स्टारबक्सला नेणार नेशील ना आजू?
नाही
नेल नेल.
नाही बा, एक नंबर कंजूस.
नाही नेणार.
आयला पराव काय आमरे समोर तरी हो बोल खोटा खोटा.
नाही नाही, कॅन्सल.
तो अक्षय बरोबर बोलला.
का बोलला?
अक्षय काय बोललास?
बोललो आता जाऊ दे, बोलला तर ते बोललो.
Guys sorry.
Guys sorry.
तर चला दर्शन झालेलं आहे आता आणि इथून जाणार आहे आपण आता ओंकारेश्वरला. तोपर्यंत बघूया काय खाण्यापिण्याची सोय होते का इथे. काय झालं रे सागर, काय होला? लिंबू का?
आम्ही लिंबू कांद्यावर फिरवतो ना, लोक आमच्यावर फिरवतात.
अच्छा गावात ये बडा दुख वाला टॉन था. आता बसतोय जेवण्यासाठी आणि जेवायला बघा काय, मटर पनीर, पनीर मसाला, भाकरी. भाकरी सोय आमची राजबाईंनी केलेली आहे चुलीवर.
चुलीवर
बिचारा सकाळीच उठलेला, कापरीवर बसलेला वर्षा न भाकरी कापरीवर.
भाकरी कोरप्या होत्या.
उन्हावणीला का बसलेला? उन्हावणीला ए ए रात्रीनाच उन्हावणीला बसलेला हो.
भेंडी फ्राय आहे.
हा तर चला आता जेवून घेतो मस्तपैकी. ओंकारेश्वरला जाता जाताना आम्हाला ना एक सर्वात पहिला तर लांबून बजरंगबलीची मूर्ती दिसलेली आहे. तर सर्वात पहिला मी तुम्हाला ना बजरंगबलीची मूर्ती दाखवतो. एवढी मोठी आहे ना, कमीत कमी 30 एक फुटाची असतील, त्यांच्यापेक्षा पण मोठे असतील एकदम, खूप म्हणजे खूप. ते बघा त्या साईडला आहेत बजरंगबलीची मूर्ती आहे. हे गाव का नाम क्या है दोस्त? मोरगडी. मोरगडी क्या? मोरगडी म्हणून एक गावाचं नाव आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे मंदिरं आहेत, खूप सारी मंदिर. आम्ही अजून आतमध्ये गेलो नाहीये, पण आपण आतमध्ये जाणार आणि दाखवतो मी तुम्हाला. हे बघा बजरंगबलीची मूर्ती बघा केवढी मोठी. ए कितने फूट की है दोस्त?
23 फुटाची मूर्ती आहे. आणि ना 23 फुटाची मूर्ती पण आहे बजरंगबलीची. तुम्हाला तर माहिती आहे की बजरंगबली किती विशाल आहे आणि त्याप्रमाणे मूर्तीसुद्धा त्यांची खूप विशाल आहे. आणि इथे बघा समोर मिनी काशी टाईप काहीतरी यांनी बनवलेलं आहे, जिथे श्री मक्तेश्वर धाम म्हणून आहे. आणि हे बघा, अच्छा आता मला समजलं, ॲक्च्युली आम्ही खंडवामध्ये आहोत. हे खंडवा आहे का? खंडवा, ओके. मी तुम्हाला सांगितलं माझी ट्रेन झालेली लेट, खंडवा आणि जिंदगी झालेली झंडवा. तसं समोर इथे हे बघा, हे शंकराचं आहे शिवलिंग, खूप मोठं आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. आणि समोर बघा नंदी महाराज आहेत. आणि त्या तर जाऊ दे, तुम्हाला साप दाखवतो आपल्या शिवलिंगाला जेव्हा साप असतो. मला कमेंटमध्ये सांगा की शंकर भगवानच्या डोक्यामध्ये जो नाग असतो त्याला काय म्हणतात. आम्ही थोडं कन्फ्युजन आहोत. शेषनाग, शेषनाग तर मला माहिती आहे की विष्णू भगवानला असतं सोबत. आणि इथे कासव आहेत महाराज आणि इथे शिवलिंग आहे आणि दत्तांचे अवतार आहे, त्याच्यानंतर सरस्वती आहे, गणपती बाप्पा आहेत आणि इथे शिवलिंग आहे. चला आपण आता पाया पडून घेऊया. गाईज तुम्हाला समजलं इथे ना, इथे एवढे हनुमानाचे मंदिर आहेत ना, कमीत कमी 10 ते 12 इथे हनुमानाचे मंदिर आहेत. आणि हो इथे ना एवढे सारे अवतार आहेत ना, म्हणजे लहानपणाचे आहेत, जेव्हा मोठे असतात सूर्य खाताना आहेत, रामायणमध्ये अवतार असताना आहेत, त्याच्यानंतर जेव्हा ते महाभारतमध्ये ते आहेत, रामायण वाचताना आहेत तसे पण अवतार आहेत, मेहंदीपूर बालाजीचे पण आहेत नक्की. आणि इथे बघा तुम्ही मेहंदीपूर बालाजी असं लिहिलेलं आहे. आणि हे आपले इथं पाहू शकता तुम्ही हनुमानाची मूर्ती किती सुपर वाटते. तर नक्की याच्या नंतर जे पण व्हिडिओ असतील ते सिनेमॅटिक असतील, तर तुम्ही एन्जॉय करा सिनेमॅटिक. नंतर मी तुमच्याशी बोलतो. लोक टेन्शनमध्ये येतील बरं, और आले कुठच्या.
एवढं सुपर्ब होतं ना सर्व मंदिर खरोखर. तुम्ही तर सिनेमॅटिकमध्ये पाहिलेलं असेल की इथं जेवढे पण स्वरूप आहेत आपल्या हनुमानजीचे सर्व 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 आहेत. सर्व म्हणजे इथं असं कुठलाच नाही एक जो त्यांचा अवतार नाही आहे. सर्व इथं अवतार तुम्हाला बघायला भेटेल. लहानपणापासून ते रामायण अवतारपर्यंत किंवा पंचमुखी अवतार असतील किंवा <clears throat> Mehndipur बालाजीचे असतील, सर्व सर्व अवतार इथे बघायला भेटतील. तर आता आपण इकडून निघतोय. बजरंग बली की जय. आम्ही पोहोचलो आहे ओंकारेश्वरला. आणि आल्या आल्या तर काय, जसं तुम्हाला नर्मदा नदीबद्दल माहिती नसेल तर नर्मदा परिक्रमा असते, तुम्ही युट्यूबवर जाऊन सर्च करा नर्मदा परिक्रमा. खूप महिने लागतात ते चालत जायचं असतं. आणि आम्ही इथे बघा सर्व होडीत बसतोय. ओ गाईज, हर हर महादेव. आणि हे बघा इथं आहे आपला ओंकारेश्वरचा महादेव मंदिर, जो आपले 12 ज्योतिर्लिंगपैकी एक आहे. आणि इथे आहे डॅम. सो तिकडे जवळ पण जाणार आपण. आणि पाणी ना खरोखर एवढं थंड आहे ना, खरोखर सांगू पाणी खूप थंड आहे. आणि आम्हाला भीती वाटते होडीमध्ये, पण काय माहितीये का, आम्ही खरोखर भीती तर काय पावते इथे, पावते येते काही. गाईज हे बघा आमच्या आता होडी स्टार्ट झालेली आहे. आणि आम्ही बघा आता रेसिंग लागलेली आहे आमच्या होडीची. बघूया कोण जिंकतो. पहिला जिंकल्याला 100 रुपये, दुसरा आहे त्याला काहीच नाही. हे बघा इकडून बाहेरून लोक आलेले आहेत. आम्ही आलोय महाराष्ट्रातून. आणि समोर आहे डॅम. डॅमला शिवून परत यायचं आहे. बघू कोण पहिला पोहोचतोय. गाईज वाट बघा, तुम्ही प्रे करा, कमेंट करा का आम्ही लवकर पोहोचू, आम्ही जिंकू. गाईज कमेंट करा, खूप सारे कमेंट करा. ये आम्ही जिंकलो गाईज. तुमच्या कमेंट केलेला आमचा विश पूर्ण झाला. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही जिंकलेलो आहे. बघा डॅम आणि ही होडी राहिले मागे. फायनली जिंकलो. आणि इथे बघा आता आम्ही शिवणार आहे मस्तपैकी. मोठा डॅम आहे. आम्ही असा विचार करतोय जर डॅम फुटला तर फक्त आम्ही सर्व वाचणार, दोन व्यक्ती फक्त वाचणार नाही. तो एक तेजा, चेतन, तेजा आणि चेतनला टेन्शन आलं होतं डॅम फुटेल ना बोलतो काय होईल हे बघा बोलतो.
आणि केतन.
आणि त्या साईडला काहीतरी रिव्हर आहे, आपण ते पण बघूया. गाईज तर ही नर्मदा नदीचा स्टार्टिंग पॉइंट आहे. इथून नर्मदा नदी आहे आणि त्या साईडला कावेरी नदी, म्हणजे नर्मदा नदी आणि कावेरी नदीचा हा संगम आहे. जेव्हा या डॅम मधून नदी पाणी येतो आणि कावेरी नदीला त्या साईडला पाणी जातं आणि नर्मदा नदीला या साईडला पाणी जातं. आणि तुम्ही पाहू शकता व्ह्यू किती भारी दिसतोय, सूर्य मावळतोय. आणि चला आता आम्ही पुढे निघतोय अजून एक दोन पॉइंट बघायला. हे आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. आणि हे आता होडीत बसलोय आम्ही, आता त्या समोरच्या पॉइंटला जातोय. तुम्ही पाहू शकता किती सुपर्ब आहे आणि खूप भारी वाटतोय.
गाईज, तुम्ही त्या साईडला पाहू शकता, आदी गुरु शंकराचार्यांची मूर्ती आहे. केवढी मोठी मूर्ती आहे बघा, तुम्ही पाहू शकता, एवढी मोठी मूर्ती आहे, खूप म्हणजे खूप मोठी मूर्ती आहे. पूर्ण डोंगरावर एवढी मोठी बनवलेली आहे. आणि समोर आता आपण जाऊया डायरेक्ट दर्शन करायला. क्राऊड बघा गाईज, आणि समोर आपले ज्योतिर्लिंग दिसत असेल तुम्हाला, ते बघा समोरच आहे, काचेमध्ये ठेवलेलं आहे. आणि आम्ही आता गुफेच्या हर हर महादेव.
जय श्री शंभू.
एवढा क्राऊड आहे ना ओंकारेश्वर आतमध्ये मंदिरामध्ये बघा.
धक्काबुक्की करू नका रे, थांबून राहा मागचे मागे. ढकलू नका रे.
गाईज, दर्शन वगैरे सर्व झालंय, आता निघतोय घरी, घरी निघतोय आणि घरी निघतोय. आणि हे बघा खाण्यासाठी गाडीत काय घेतलंय, कारण की इथून 12 तासाची रनिंग दाखवते. आम्ही सकाळी 7 वाजेपर्यंत पोहोचू आणि आम्ही सकाळी फार्म हाऊसला जाणार डायरेक्ट, घरी पण नाही जाणार इकडून मशाला, कारण की मशाई जत्रेला जायचं आहे. म्हसोबा आपले खांबलिंगेश्वर त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तर बघू, जर जेवायला थांबलो तर बोलतो तुमच्याशी, नाही तर मी आता गाडी ड्राईव्ह करणार आहे डायरेक्ट. सो मी तिकडे गेल्यावरच तुमचे बोलेन. तर चला, bye, good night, sweet dream, भेटूया, बाय.
हो, थांब जरा.